नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे कोकणातील निसर्ग. आत्ता जे आपण बघताय ते समोर भाताचे वाफे, जे की आत्ताच <clears throat> भाताची लागण केलेली आहे, नवीन आहे पूर्ण लागण. रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुंदर अशी ग्रीनरी पसरलेली आणि मस्त असं वातावरण, निसर्गरम्य वातावरण. कोकणातील लहानसा एक ओढा, जे की कोकणामध्ये वहाळ बोललं जातं याला. पावसाने विश्रांती घेतल्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता येत आहे. कोकणामध्ये सध्या तरी खूप खूप पाऊस चालू आहे. पाहू शकता किती पाणी आहे. पूर्ण दोन्ही साईडला भात शेती, पाठीमागे डोंगर, उंच अशी झाडं. संपूर्ण जोही दिसतो ना, संपूर्ण मंडळी ह्या भाताची लागण आहे, जे की आता एक 15 दिवसापूर्वी झालेली लागण आहे. भर पावसामध्ये इकडच्या लोकांनी ही लागण केलेली आहे. बघू शकता आपण नाही का, पूर्ण नजर जाते ते पूर्ण नजरेच्या पलीकडचे मोठी उंच झाड आहेत तिथपर्यंत हे भाताची लागण आहे. आत्ता मी तुम्हाला कोकणातील ट्रॅडिशनल घर जे की बाहेरूनच दाखवतोय, आपण आतमध्ये नाही जाऊ शकत दुसऱ्याचं घर असल्यामुळे. बघा कौलारू घर, बाहेर थोडंसं कलर वगैरे दिलेला आहे, असं कंपाऊंड वगैरे बनवलेलं आहे, जे की आपले निसर्गातील गोष्टींपासूनच बनवलेलं आहे. असं काही सिमेंटचे कंपाऊंड वगैरे असं काही वापरलेलं नाही आहे त्याला.
हा पण भाताचाच मळा आहे पूर्ण, जो की सावंतवाडीला जाताना आपल्याला लागतो. आपण नेरवड्यातून आता सावंतवाडीला चाललेलो आहे. सावंतवाडीला जाताना एक छोटासा घाट लागतो. त्या घाटातील काय दृश्य आहेत ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्या घाटामध्ये एक छोटासा धबधबा आहे, तोही तुम्ही पहा मंडळी. तो बघा, रस्त्याच्या उजव्या साईडला आपण बघू शकता. पुन्हा आता आपण वरच्या दिशेने चाललेलो आहे. खूप उंच उंच झाड आहे त्या ठिकाणी. दिवसा आपण चाललो तरी असा अंधार अंधार दिसतो. आता शूटिंग काढतोय आपण मोबाईलमध्ये, काय असा अंधार दिसत नाही आहे, पण मला जाणवतंय की असं किती अंधार आहे.
आता आपण सावंतवाडीला पोहोचत आहे. 2 किलोमीटर दाखवते, म्हणजे काय पोहोचलं जमत नाही. सावंतवाडीला एंट्रन्स गेट आहे. सावंतवाडीमध्ये आल्यानंतर असा मोती तलाव आहे जो की शहराच्या मधोमध आहे. बघू शकता दृश्य तुम्ही, शांत पाणी, अथांग पसरलेला <clears throat> पाण्याचा साठा, डोंगर, डोंगराच्या बाजूला वसलेले गाव, सावंतवाडी शहर आहे मंडळी. हे समोर एक कॉलेज आहे जे की या तळ्याच्या मध्ये आहे. त्यानंतर एक शॉपिंग कॉम्प्लेक्स एक एक सारखं दिसतंय समोर, तिकडे तुम्ही बघू शकता. समोर राईटला तिसरी बिल्डिंग मोठी दिसते, ती सावंतवाडीची नगरपालिका आहे. एक शिखरासारखं उंच दिसत होतं ते विठ्ठल मंदिर आहे सावंतवाडीमधील. आणि हा सावंतवाडीमधील पॅलेस आहे जे की आपण बाहेरूनच बघतोय, जे की मोती तलावाच्या बाजूला आहे. त्या ठिकाणी संग्रहालय वगैरे आहे, पुरातन वस्तू देखाव्यासाठी ठेवलेल्या आहेत या ठिकाणी. कधी वेळ येईल त्यावेळी आपण आतून एक्सप्लोअर करू. आपण तळ्याच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. तळ्याच्या मधून असं एक ब्रिज बनवलेला आहे जिथे रात्रीची लोक, रात्रीची म्हणजे 5-6 वाजता वॉकिंगसाठी वगैरे येतात. आणि एक कॉम्प्लेक्स आहे समोर, या ठिकाणी ऑफिसेस, हॉटेल्स, मस्त फिरण्यासारखं छान आहे हे शहर, सावंतवाडी शहर. बघण्यासारखं खूप काही गोष्टी आहेत या ठिकाणी. आपण आलोच तर आज सावंतवाडीचा बाजार आहे, बाजार पण बघूया आपण कसा आहे कसा नाही ते. आपण आता सावंतवाडीच्या बाजारामध्ये आलोय, बघू आता कसा आहे बाजार, बघा तुम्ही पण.
मी चालवते गाडी. काय झालंय? गाजराचा पाला नाही तो 10 रुपये दोन देतात ते.
जे काय आपलं सावंतवाडीतील काम होतं ते झालेलं आहे. आपण परत एकदा आपल्या घरी चाललेलो आहे. आपलं घर निरेवडामध्ये राहतो मी. सावंतवाडीपासून 8 ते 9 किलोमीटर अंतरावरती आहे. पुन्हा एकदा त्या घाटातील उतरतानाचे दृश्य दाखवतो. येताना आपण एक धबधबा पाहिला होता, तसाच अजून एक छोटा आहे जो की जाताना दिसेल तुम्हाला. मी दाखवतो, थोडं पुढे गेले की आहे. आता इथे लेफ्ट साईडला तो धबधबा आहे. जाताना पाहिलेला तो वेगळा होता मंडळी, आणि आता आपण जो बघतोय हा वेगळा आहे. मस्त असे छोटे छोटे बघण्यासारखे पॉईंट आहेत या घाटामध्ये.
हा समोर जो ब्रिज बघतोय हा मुंबई गोवा हायवे आहे. मंडळी, या ठिकाणी आपण व्हिडिओ संपवत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.